आबा तसेच सर्व सन्माननीय पदाधिकारी, आज बरेच जणांनी दादांनी केलेल्या कामाचा तुमच्यापर्यंत आलेख पाठवलेला आहे, पण एक महिला भगिनी मात्र शक्ती मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यामुळे महिला भगिनी सांगेल, खऱ्या अर्थाने महायुती सरकारमध्ये फक्त महिला सक्षमीकरण बोललं नाही तर तिचा आत्मविश्वास जागा झालेला आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने आपण केलेला मतदान का करावं म्हणून महिलांसाठी अशा सर्व योजना एकंदरीत महायुती सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्प सादर करत असताना आदरणीय अजितदादा पवार यांनी समाजातील सगळ्या घटकांना धरून हा देश शिवशक्ती ही योजना यासाठी काढली त्यासाठी काढली. पण मला सांगा माता भगिनींनो, ज्या योजना आणल्या त्यांना माझ्या ज्या भगिनींना खरंच ज्या गरजू आहेत त्यांच्यासाठी ही योजना काढली गेलेली आहे. शिक्षण अर्धवट राहायचं त्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 1,10,000 रुपये मिळतात. तसेच 21 ते 65 वर्ष वयोगटात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अर्थात ज्या महिला भगिनींना खरंच गरज आहे अशा महिला भगिनींसाठी ही योजना आहे. त्या योजनेचा लाभ माझ्या बहुसंख्य माता भगिनींना झाला आहे व 65 वर्षापासून जास्त ज्या वयोवृद्धपर्यंत वयोश्री योजना, त्या योजनेचा लाभ माझ्या तळागाळातल्या माता भगिनींसाठी खरंच ज्या वयात कुणाला कुणाचा आधार नसेल त्या माध्यमातून श्रावण बाळ योजना असो, वयोवृद्ध सर्व घटकांना ही योजना लागू होते. तसेच महायुती सरकारने भरभरून दिले आहे. शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ असो, विद्यार्थिनीसाठी प्रशिक्षण असो, अशा असंख्य योजना चालू केलेल्या आहेत. या योजना असंच अखंड चालू.
252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक. या आपल्या इसबावी उपनगरामध्ये प्रशांत मालकाच्या माध्यमातून आणि समाधान दादांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेले आहेत. पाईप टाकण्याचं काम चालू आहे आणि अजून 5 वर्षात पुढे विकास राहिलेला करून घ्यायचा आहे. यासाठी आपण समाधान दादांना निवडून देण्यासाठी 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 1 नंबरला कमळ चिन्ह या बटन दाबून समाधान दादांना भरघोस मताने निवडून द्यायचंय. समाधान दादा, ही नुसती सभा नाही, ही विजयी सभा अखेर इथं झालेली आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी व्यक्त झाला. त्यानंतर चंद्रकांत जाधव यांना विनंती करतो, अगदी मोजक्या स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी व्यक्त व्हायचं.
आज इसबाई परिसरामध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय समाधान दादा आवताडे यांच्या प्रचारासाठी सभा चालू आहे. या सभेला प्रचंड गर्दी उपस्थित राहिलेली आहे. मतदार बंधूंनो, तुम्हाला वाटत असेल हा माणूस तिकडून इकडे कसा काय आला, पण गेले 20 वर्ष मी ज्या छताखाली राहत होतो ती छत उडून गेलं, तिथे बघता उंदरं खेळायला लागले. जगायला साधन म्हणून मी महायुती व भाजप व आमदार आदरणीय समाधान दादा यांच्या नेतृत्वाखाली, परिचारक गटाच्या नेतृत्वाखाली आदरणीय लक्ष्मीभाऊ पापडकर मला नेहमी म्हणायचे, अरे चंदू तू तिकडे काय करतोय, आता काय राहिलं नाही, उंदरं खेळायला लागले की. मला त्यांनी बरेच दिवस सांगितलं आमच्याकडे आमच्याकडे, पण अखेर मरणाची वेळ आली म्हणून मी वाट्या चंद्रभागेच्या नदीला मी आलेला आहे, एवढं मी सांगतोय तुम्हाला, लक्षात ठेवा. येणारी निवडणूक ही आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे. कुणी बी काय वावड्या उठवल, ह्या गटाचा आत्मपाठिंबा आहे, त्या गटाचा आत्मपाठिंबा आहे. इतकी 20 वर्ष मी तिथं राहिलोय, मला माहिती आहे की अशा वावड्या उठवत असतात. म्हणजे कुठल्याही भूलतापाला बळी न पडता येत्या 20 तारखेला एक नंबरचं बटन दाबून एकच फाईट समाधान दादा टाईट असं म्हणून निवडून आपल्याला आणायचं 23 तारखेला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद. या ठिकाणी चंद्रकांत दादा या ठिकाणी व्यक्त झाला. खरा तर माणूस एक नंबर, प्रशांत मालक एक नंबर, त्यामुळे समाधान दादांचं चिन्ह आणि नाव देखील एक नंबरला आले. त्यामुळे एक नंबर चिन्हासमोर बटन दाबायचं आणि आपल्या दोन्ही प्रशांत मालकाने आणि समाधान दादांना आपण विजयी करायचं. यानंतर तिथं शांतीत क्रांती आहे. जहाज को बुड़ाने वालों को तूफान कहते हैं, तूफान से जो टकराते उनको गणेश भाऊ कहते हैं. बरोबर आहे का नाही? एकदा जोरदार टाळ्या. यानंतर सन्माननीय आमदार समाधान दादांना विनंती करतो, प्रत्येकाचे दोन्ही हात वरती, विकासाची मूठ, प्रत्येकाचे ज्यांना ज्यांना हात वरती हात वरती करा, विकासाची मूठ. समाधान दादांचा, प्रशांत मालकांचा. धन्यवाद. दादांना विनंती करतोय आपण मतदार बंधू भगिनींना संबोधित करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या इसबावीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे नेते आणि उद्याच्या 23 तारखेच्या गुलालाचे शिल्पकार आदरणीय प्रशांत मालक, या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे लक्ष्मण भाऊ, आमचे चेअरमन सतीशजी मुळे, आमचे गणेश भाऊ, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले मी कारण मालक आता सभा आपल्याला 3 आहे त्या उपस्थित सर्व मान्यवर, कारण मोठी यादी आहे, परत राहायला नको कोणाचं नाव, उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व माझे ज्येष्ठ मंडळी, तरुण सहकारी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या प्रचाराच्या निमित्तानं गेल्या 3 वर्षामध्ये त्या मतदारसंघामध्ये अल्पावधीच्या कालावधीत जवळजवळ 3000 कोटीपेक्षा जास्त निधी आणून त्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये विकासाची गती अधिक गतिमान आज या ठिकाणी आपण करतोय.
आपल्या भागातील विविध कामं करत असताना आज जवळजवळ मी आता गणेश भाऊला विचारलं की किती रस्ते झालेत, किती सभा मंडप झाले, पण एका दमात सांगणं हे बी अवघड जाते. जवळजवळ 14 रस्ते, गणेश भाऊ बरोबर आहे, 14 रस्ते, सभा मंडप, 4 सभा मंडप हे 3 वर्षाच्या कालावधीत झालेले आहे. आणि या निमित्तानं मला 2014ला आपण निवडणूक लढलो होतो. 2014ला त्या ठिकाणी आपण सांगितलं की मागच्या 5 वर्षाचा हिशोब द्या म्हणून सांगितलं आणि त्यांनी परत काय सांगितलं, मागच्या 20 वर्षाचा हिशोब द्या. परंतु आता मला आपण त्यांना असं सांगू की या 3 वर्षाचा आम्ही दोघांनी केलेला विकास आणि मागच्या 11 वर्षाचा हिशोब हा मागायला काही हरकत नाही. आता या मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी मत देतोय, आज या ठिकाणी आपण आमदार निवडून दिला आणि आमदार निवडून दिल्यानंतर या ठिकाणी जी विकास कामं आपल्याला आपल्या भागातली, आपल्या वार्डातली, प्रभागातली जी व्हायला पाहिजेत ते अनेक कामं या ठिकाणी तशीच राहिली होती. परंतु गेल्या 3 वर्षामध्ये आज सर्व रस्ते असतील, पाण्याच्या समस्या असतील, त्या सर्व सोडवण्याचा या ठिकाणी मी आणि प्रशांत मालकांनी त्या ठिकाणी आटोकाट प्रयत्न केला. मला या ठिकाणी पुनर्वसित दत्त मंदिराच्या त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि रस्त्याच्या सुद्धा मागण्या केलेल्या आहेत, ओपन स्पेसच्या मागण्या केलेल्या आहेत, परंतु जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लगेच इमिजिएट त्या ठिकाणी रस्ते असतील किंवा ओपन स्पेस असेल त्या ठिकाणी निधी देण्याचं काम आपण केलेलं आहे. आज आपल्यातला काही भाग पुनर्वसित आहे, त्या पुनर्वसित भागामध्ये सुद्धा वेगवेगळ्या योजनातून पुनर्वसितला निधी वेगळा राहतोय. हा निधी सुद्धा आणण्याचं काम आज आपण या ठिकाणी नक्की करतोय आणि भविष्यामध्ये त्या सर्व भागामध्ये या आपल्या भागातील पुढच्या 5 वर्षामध्ये एकही काम या निमित्तानं शिल्लक राहणार नाही, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. शिवाय आज आपण या निमित्तानं गेल्या 3 वर्षामध्ये एवढ्या हजारो कोटीचा निधी आला आणि हा येणाऱ्या 5 वर्षामध्ये 3 अल्पावधीमध्ये 3000 कोटीपेक्षा जास्त निधी येतोय, तर पुढच्या 5 वर्षामध्ये यात झाले कोटी या महायुतीच्या सरकारने विविध योजना याकरता सुद्धा त्या ठिकाणी सर्व माता भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून पायावरती उभा राहिल्या पाहिजे त्या याकरता ते महायुतीचं आपलं सरकार भक्कमपणे आज पाठीमाग आहे. शिवाय अनेक योजना निर्माण केल्या. मुलगी जन्मली त्यावेळेला सुकन्या योजना, मुलगी शाळेत जाऊ लागली त्यावेळेला तिच्या उच्च शिक्षणापर्यंत तिची शिक्षणाची फी माफ असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल आणि या निमित्तानं वयाच्या 65व्या वर्षानंतर वयोश्री योजना ही स्त्री पुरुषाला दोघांनाही या निमित्तानं ही योजना त्या ठिकाणी निर्माण केली आणि सर्व माता भगिनींच्या पाठीमागे राहण्याचं काम आज राहण्याची भूमिका हे आज या ठिकाणी महायुतीचं सरकार घेत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आज या ठिकाणी जरी आपण शहरी भागात जरी राहत असलो तर ह्या मुख्य व्यवसाय आपला गावाकडचा शेतीचाच आहे आणि शेतीवर या ठिकाणी होत असताना सुद्धा 7.5 HP पर्यंत ज्यांच्या ज्यांच्या मोटर आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं वीज बिल या ठिकाणी माफ करण्याचं काम आज हे सरकार करतंय. 1 रुपयामध्ये पीक विमा या ठिकाणी निर्माण केला. शिवाय PM किसान आणि नमो किसान योजनेतून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पाठीमागे राहण्याची भूमिका केंद्र आणि या राज्य सरकारने केलेली आहे. बंधूंनो, आज आपल्या शहरामध्ये सुद्धा या निमित्तानं जवळजवळ आरोग्याच्या बाबतीत जे आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे ते कॉटेज हॉस्पिटल 200 बेडचं निर्माण करण्याचं काम आता महाराष्ट्रामध्ये सरकारी हॉस्पिटल एवढं मोठं कुठंच नसणार आहे. अशा पद्धतीचं हॉस्पिटल सुद्धा आज या ठिकाणी आपल्या पंढरपूरमध्ये होणार आहे. आज आपण बघतोय जे तरुण युवक आहेत, आज आपल्या शहरामध्ये शहराच्या आसपास 4 कॉलेजेस आहेत आणि 4 कॉलेजेस असताना त्यामध्ये जवळजवळ 1000-1500 विद्यार्थी ITI मधून असे विद्यार्थी दरवर्षी पास होतात आणि त्या ठिकाणी त्यांच्या रोजगाराची किंवा उद्योजक होण्याची संधी त्या ठिकाणी आज शोधत असतात. परंतु रोजगार आणि उद्योग करत असताना त्या ठिकाणी शहराकडे धाव घ्यावं लागते, परंतु आपल्या कासेगावमध्ये त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये MIDC निर्माण करून आज आपल्या तालुक्यातील या निमित्तानं 10,000 कुटुंबांना त्या MIDC मध्ये काम लागणार आहे. आज MIDC निर्माण होते, हॉस्पिटल निर्माण होतात, शहरामधले मुख्य रस्ते निर्माण होतात. हा समोरचा रस्ता सुद्धा या निमित्तानं प्रशांत मालकाने आणि आम्ही या ठिकाणी या गडकरी साहेबांच्या माध्यमातून हाही रस्ता पूर्ण करण्याचं काम आज करतोय. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी विकास निधी जर येत असेल तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण ही सर्वांनी या निमित्तानं भूमिका घेतली पाहिजे आणि आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आज हे महायुतीचं सरकार सर्व घटकांच्या पाठीमागे जर आज राहत असेल तर आपणही या निमित्तानं सरकारच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला आपण 1 नंबरला मशीन आहे आणि 1 नंबरला चिन्ह आहे, तर 1 नंबरचं आपलं चिन्ह कमळाचं चिन्ह आहे. या कमळाच्या चिन्हापुढील आपण बटन दाबून भरघोस मताने निवडून द्यावं आणि येणाऱ्या 23 तारखेला गुलाल उधळावा एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद समाधान दादा, आपण या ठिकाणी व्यक्त झाला. या ठिकाणी गणेश भाऊची हीच गर्दी या ठिकाणी विजयी सभेला गणेश भाऊ या ठिकाणी उभा करतील आणि विजयाचा गुलाल आपल्याला याच मैदानामध्ये उधळायचा आहे. यानंतर संस्काराहून श्रेष्ठ कोणताही वारसा नाही.
पुढच्या अजून 3-4 सभा आहेत, तर सर्व संयोजकाची या ठिकाणी परवानगी मागून त्या ठिकाणी दुसऱ्या सभेची विनंती करतो.
संस्काराहून श्रेष्ठ कोणता वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा आरसा नाही. प्रामाणिकपणानं पदाचा त्याग करून समाधान दादाच्या पाठीमागे उभं राहणारं व्यक्तिमत्व आदरणीय प्रशांत मालक या ठिकाणी संबोधित होतो.
नवनाथ.
नवनाथ, तुम्ही जावा दादा, तुम्ही जावा. नमस्कार. उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपण आज या ठिकाणी जमलोय. ज्याने आपल्या समोर आता या ठिकाणी विचार व्यक्त केले ते पंढरपूर लोकसभा, पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार समाधानजी आवताडे साहेब, उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गणेश भाऊ, त्यांचे सगळे सहकारी, विशाल, सचिन, सुनील, सुभाष, सर्वच या भागातले प्रमुख कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी, भगिनी आणि बंधूंनो आणि तरुण सहकारी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आता सुरू झाला. दोनच दिवस आता प्रचाराला राहिलेले आहेत. त्यामुळं 100 गावं, 2 शहरं, 3.5 3.75 लाख लोकांपर्यंत जाणं भेटणं तसं अवघड आहे. तरी सुद्धा प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी येतोय. आज आपल्या समोर या ठिकाणी आम्ही या निवडणुकीमध्ये आपण महायुतीला मतदान करावं अशी विनंती करण्याकरता आलो. आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपल्या सगळ्यांची इच्छा होती मी निवडणूक लढवावी. त्या पद्धतीनं अनेक कार्यकर्ते येऊन गेले, भेटून गेले, चर्चा झाल्या. भारतीय जनता पक्षासमोर तिकीट मागणीमध्ये समाधान दादा असतील, मी असेल, आम्ही दोघंही होतो आणि पक्षानं निर्णय घेतला आवताड्यांना तिकीट द्यायचा. अशा वेळेस माझ्यासमोर दोन पर्याय होते, एक पक्ष निवडायचा, एका खुर्ची आमदारकीची निवडायची. कुठल्याही पक्षात जाऊन कुठलंही चिन्ह घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवता आली असती. सगळे पक्ष मागे लागले होते आमचं चिन्ह घ्या, पण तरी सुद्धा या ठिकाणी पक्षाबरोबर राहण्याचा निर्णय आम्ही घेतला. कारण जेव्हा मी अपेक्षा करतो की माझा खालचा कार्यकर्ता माझ्याबरोबर प्रामाणिक राहायला पाहिजे, तेव्हा त्यावेळेस त्याच्यासमोर सुद्धा कुठला तरी आदर्श उभा करण्याचं काम या ठिकाणी मी केलं पाहिजे आणि त्या भूमिकेतून मी पक्ष आणि नेतृत्वाबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. दुपारी एका पक्षात आहे, संध्याकाळी एका पक्षात आहे, सगळीकडे किळसवाणी राजकारण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी आपणही काहीतरी वेगळा वास्तुपात या ठिकाणी घालून दिला पाहिजे या भूमिकेतून मी निर्णय घेतला. मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मी निर्णय घेतला आणि तो निर्णय त्यांनी मान्य केला. जर तुम्ही घरात बसला असता, मी निर्णय घेतला असता तरी पक्ष मोठा होणार नाही. पण 2009 साली तीच परिस्थिती आली होती, मोठ्या मालकांचं तिकीट जाहीर झालं, प्रचाराचा नारळ फुटला आणि ऐन वेळेस उमेदवार बदलला.
आणि त्याचे रिॲक्शन आपल्याला त्यावेळेस बघायला मिळाले. त्यामुळे या वर्षी मी जाणीवपूर्वक सगळ्या चर्चा करत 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 माझा निर्णय घेतोपर्यंत 8 दिवस लावले. मला खात्री होती की आपण घेतलेल्या निर्णयाबरोबर आपले सगळे सहकारी माझ्या निर्णयाबरोबर राहतील आणि त्या पद्धतीनं गणेश भाऊ आपण सगळेच, म्हणजे एक नाव घेत नाही मी, सगळ्याच आता मगाशी नावं घेतली, सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण सगळेजण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी या पाठीमागं उभं राहिला आणि निश्चितपणे हीच एकजूट, हीच ताकद भविष्य काळामध्ये आपल्याला अधिक उंचीवर नेऊन ठेवणारी असणार आहे. त्यामुळे मी तुमच्या सगळ्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. मित्रांनो, ही निवडणूक आवताडे आमदार व्हावी का परिचारक आमदार व्हावी ह्याची निवडणूक नाही समी. ही निवडणूक आहे ती पुढच्या 25 वर्षाचा महाराष्ट्राचं भविष्य कशाच्या हातात देणार याची निवडणूक आहे. कारण आपण बघतो की 70 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालेली आहे. 70 वर्षामध्ये सर्वसामान्य नागरिकाचे प्रश्न तेच आहेत. चांगले रस्ते मिळावेत, चांगलं पाणी मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं, महिलांना सुरक्षितता मिळावी, शेतीला पाणी मिळावं, शेतीला वीज मिळावी. पण 70 वर्षापासून असलेले प्रश्न.